धक्कादायक, अंबड पोलीस स्टेशनमध्ये युवकाचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न. अंबड पोलीस ठाण्यात एका अज्ञात युवकाचा आत्महत्येचा प्रयत्न. सविस्तर माहिती अशी की सोमवारी दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास एक युवक अंबड पोलीस ठाण्यामध्ये येऊन कसले तरी कीटकनाशक बाटली फोडत स्वतःच्या तोंडाला लावून पिल्याने एकच खळबळ उडाली. नेमका हा युवक कोणत्या कारणासाठी आला होता, पोलीस ठाण्यात त्याचे काय काम होते, या संदर्भात अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत. सदर युवकांनी ठाणे अंमलदार कक्षात कीटकनाशक औषध सेवन केल्याने पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली होती. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.